इस्रायल गाझा संघर्ष विरामानंतर आज वीस ओलिसांची सुखरूप सुटका होणं अत्यंत आनंदाचा क्षण आहे असं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं आहे. ते आज जेरुसलेम इथं इस्रायलच्या संसदेत बोलत होते. अमेरिकेकडे आज जगातलं सर्वात शक्तिशाली सैन्य आणि शस्त्रास्त्र आहे. जर आम्ही युद्ध केलं तर आम्ही ते सहज जिंकू शकतो, मात्र आम्हाला शांतता हवी आहे. शक्तीचा उपयोग शांततेसाठी करण्यावर अमेरिकेचा विश्वास आहे आणि त्यातूनच हे अत्यंत दीर्घकाळ चाललेलं गुंतागुंतीचं युद्ध आज आम्ही संपवतो आहोत. ही ऐतिहासिक उपलब्धी असून लवकरच गाझापट्टी शस्त्रमुक्त आणि हमास निःशस्त्र केले जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांनी इस्रायलचा सर्वोच्च सन्मान ट्रम्प यांना देत असल्याचं जाहीर केलं. डोनाल्ड ट्रम्प इस्रायलचे सर्वात जवळचे मित्र आहेत असंही त्यांनी संसदेत केलेल्या भाषणात म्हटलं आहे. शांतता करारानुसार आज गाझामधून ओलिसांच्या सुटकेची प्रक्रिया सुरू झाली असून हमासनं त्यांच्या तावडीत असलेल्या सर्व म्हणजे वीस ओलिसांची सुटका केली आहे. या बदल्यात इस्रायलनंही एक हजार सातशे फिलिस्तीनी कैद्यांची सुटका केली आहे. हमासनं सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी इस्रायलवर केलेल्या हल्ल्यात बाराशेपेक्षा अधिक नागरिकांचा मृत्यू झाला होता, तर दोनशे एक्कावन्न जणांचं अपहरण केलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी.